आपल्याला सर्वांना माहीत आहे, जेव्हा गौतम बुद्ध यशोधरेसोबत राहत होते, त्यावेळेला त्यांना राहुल नावाचा मुलगा झाला आणि मग त्याच रात्री तो जन्मल्यानंतर गौतम बुद्ध दुःखाचं कारण शोधण्यासाठी आपल्या कुटुंबाला सोडून गेले. तर ते दुःख एखादी बायको कशी सहन करू शकते ते फक्त यशोधरेलाच माहिती. तर तिने तब्बल 7 वर्ष आपल्या राहुलला सांभाळलं आणि राहुल अगदी बाळ असताना त्याने आपल्या वडिलांना कधीही पाहिलेलं नव्हतं. अशा वेळेला 7 वर्षानंतर जेव्हा गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झाले किंवा बोधी प्राप्त झाली, निर्वाण प्राप्त झाली, त्यावेळेला ते आपल्या भिक्खू संघासोबत त्याच ठिकाणी परत आले होते. तर राहुल त्या राजदरबारातून उभा राहून आईसोबत त्या भिक्खू संघाला बघत होता आणि यशोधरा त्या भिक्खू संघामध्ये गौतम बुद्धांना, कारण तिने पाहिलेलं होतं, तर ती ओळखू शकत होती. तर राहुल आईला विचारत होता, आई, या सर्व भिक्खू संघामध्ये माझे वडील कोणते आहेत? कारण त्यांनी कधीच त्याच्या वडिलांना पाहिलेलं नाही. अशा वेळेला यशोधरा आपल्या पतीबद्दल आणि राहुलच्या पित्याबद्दल त्याच्या जी शारीरिक लक्षणं आहेत त्या एक्सप्लेन करून किंवा त्यांचं वर्णन करून राहुलला सांगते आहे या गाथेमध्ये की हे बघ, हे अशा पद्धतीने दिसतात, जे ह्या भिक्खू संघामध्ये ह्या पद्धतीने दिसतात ना, तेच तेच सिंहासारखे दिसणारे तुझे पिता आहेत. आणि तीच नरसिंह गाथा आहे ज्यामध्ये यशोधरा गौतम बुद्धांचं अगदी नखशिखांत वर्णन करते. तर मला अशी आशा वाटते की ही गाथा मी पालीमधून म्हणणार आहे, त्यानंतर त्याचा अर्थ सांगणार आहे. तर त्यावेळेला तुम्ही स्वतः जणू काही गौतम बुद्ध तुमच्या समोर उभे आहेत ह्या पद्धतीने कल्पना करा, जेणेकरून आपल्यालाही ते अनुभवता येईल, ते सुख आपल्याला अनुभवता येईल. साधु साधु साधु. चक्रवरंकित रक्त सुपादो लक्षण मंडित आयत पन्ही चामर छत्त विभूषित पादो एस तुय्ह पिता नरसिंहो। त्यांच्या गुलाबी पवित्र पायांवर उत्कृष्ट चाके आहेत. त्यांच्या लांब टाचांवर सुंदर खुणा आहेत. त्यांचे पाय चौरी आणि छत्रीने सजवलेले आहेत. ते बघ राहुल, माझ्या मुला, ते जे या सर्वांमध्ये सिंहासारखे दिसत आहेत, तेच तुझे पिता आहेत. शाक्य कुमार वरो सुकुमारो लक्खन चित्तित पुन्न शरीरो लोकहिताय गतो नरवीरो एसहि तुय्ह पिता नरसिंहो। ते एक नाजूक आणि उदात्त शाक्यपुत्र आहेत, राजपुत्र आहेत. त्यांचे गुणवान शरीर सुंदर खुणांनी भरलेले आहे. ते मानवांमध्ये एक नायक आहेत, जो जगाच्या कल्याणासाठी कार्य करतो. ते अतिशय सिंहासारखे जे दिसत आहेत, तेच राहुल, माझ्या मुला, तेच तुझे पिता आहेत. पुन्नस्स संकलिभो मुखवण्णो देव नरान पियो नरनागो मत्तगजिन्द विलासित गामी एसहि तुय्ह पिता नरसिंहो। त्यांचा चेहरा आकाशातील पौर्णिमेच्या चंद्रासारखा चमकतो आहे, जे देवांना आणि मानवांना अतिशय प्रिय आहेत, जो अगदी हत्तींच्या राजासारखा धैर्याने चालतो आहे. हे राहुल, हे माझ्या मुला, ह्या सर्व भिक्खू संघामध्ये जे सिंहासारखे दिसत आहेत, तेच तेच तुझे पिता आहेत. खत्तिय संभव अग्गकुलीनो देव मनुस्स नमस्सित पालो सील समाधि पतिट्ठित चित्तो एसहि तुय्ह पिता नरसिंहो।
थोर राजाच्या कुटुंबात जन्माला आले. देव आणि मनुष्य त्यांच्या पवित्र पायांची पूजा करतात. त्यांचे मन सद्गुण आणि एकाग्रतेने चांगले स्थापित झालेले आहे. हे बघ माझ्या मुला राहुला, ते जे सिंहासारखे दिसत आहेत तेच तुझे पिता आहेत.
Āyatayutta susaṇṭhita nāso gopakhumo abhinīlasunitto indradhanu abhinīlabhamukho esahi tuyha pitā narasiho.
त्यांचे नाक हे अतिशय व्यवस्थित, लांब आणि प्रमुख आहे. त्यांचे अत्यंत निळे डोळे जणू वासराच्या डोळ्यासारखे चमकत आहेत. त्यांच्या खोल निळ्या भुवया इंद्रधनुष्यासारख्या सुंदर आहेत. हे बघ माझ्या मुला राहुला, ह्या भिक्खू संघामध्ये जे सिंहासारखे दिसत आहेत तेच तुझे पिता आहेत, तेच तुझे पिता आहेत.
Vatta suvatta susaṇṭhita gīvo sīhahanu migarāja sarīro kañcana succhavi uttama vaṇṇo esahi tuyha pitā narasiho.
त्यांची सुव्यवस्थित मान गोल आणि भरलेली आहे. त्यांचा जबडा सिंहासारखा मजबूत आहे. त्यांचे गुळगुळीत शरीर हरणाच्या राजासारखे आहे. त्यांची सुंदर त्वचा सोनेरी रंगाने चमकत आहे. हे बघ राहुल, या भिक्खू संघामध्ये जे सिंहासारखे दिसत आहेत तेच तुझे पिता आहेत, तेच तुझे पिता आहेत.
Siniddha sugambhīra mañju sughoso hiṅgula baddha sudatta sujihvo vīsati vīsati seta sudanto esahi tuyha pitā narasiho.
त्यांचा गोड आवाज मऊ आणि खोल आहे. त्यांची जीभ सिंदुरासारखी लाल आहे. त्यांचे पांढरे दात प्रत्येक रांगेत 20 आहेत. हे बघ माझ्या मुला, जे सिंहासारखे दिसत आहेत तेच तुझे पिता आहेत.
Añjanavaṇṇa sunīla sukeso, kañcana patta visuddha lalato, osathi paṇḍara suddha suvaṇṇo, esa hi tuyha pitā narasiṃho.
त्यांचे खोल निळे केस रजाच्या रंगासारखे आहेत. त्यांचे कपाळ अगदी पॉलिश केलेल्या सोनेरी प्लेटसारखे आहे. भुवयांमधील केसांचा तुकडा सकाळच्या ताऱ्यासारखा पांढरा शुभ्र आहे. हे बघ माझ्या मुला, या संघामध्ये, या भिक्खू संघामध्ये जे सिंहासारखे दिसत आहेत, तेच तुझे पिता आहेत.
Gacchati nīlapathe viya cando, tāraganā parivīthita rūpo, sāvakamajjhagato samaṇindo, esa hi tuyha pitā narasiṃho.
ज्याप्रमाणे चंद्र अनेक ताऱ्यांनी वेढलेला असतो आणि आकाशात चमकत प्रवास करत असतो, त्याचप्रमाणे या सर्व भिक्षू संघाचा, भिक्खू संघाचा हा देव, हा प्रभू, ही देवता त्याच्या अनेक शिष्यांनी वेढलेली आहे. हे बघ राहुल, माझ्या मुला, या सर्व भिक्खू संघामध्ये जे सिंहासारखे दिसत आहेत, तेच तुझे पिता आहेत, तेच तुझे पिता आहेत, तेच तुझे पिता आहेत. साधु, साधु, साधु. आता आपण सर्वांनी
Kāyena vācā cittena pamādena mayā kataṃ, accayaṃ khama me bhante, bhūripañña tathāgata. Kāyena vācā cittena pamādena mayā kataṃ, accayaṃ khama me dhamma, sandiṭṭhika akālika. Kāyena vācā cittena pamādena mayā kataṃ, accayaṃ khama me saṅgha, puññakkhettaṃ anuttaraṃ.
If due to negligence I have done some wrong by body, speech or mind, forgive me for that offense, O Bhante, perfect one of vast wisdom. If due to negligence I have done some Wrong by body, speech or mind, forgive me for that offense, O Dhamma, visible and unaffected by time. If due to negligence I have done some wrong by body, speech or mind, forgive me for that offense, O Sangha, supreme field of merit. Sadhu, sadhu, sadhu.
पौर्णिमेलाच करू, पौर्णिमेलाच करू, बुद्ध पौर्णिमा, पौर्णिमेला करू. हं? वेळ झालेला आहे.